नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण आलो आता देवरुखला. तर मित्र पण आपल्याला फोन केला त्याला, तो पण येतोय आपल्यासोबत. तर त्याच्यासोबत आपण जाणार आहोत, थोडा देवरुख City फिरणार आहोत त्याच्यासोबत आणि जेवण खावण सगळं दिवसभर आपल्यासोबतच आहे. तुम्हाला दाखवतो देवरुख मधलं काय काय ठिकाण आहेत ते. तर तुम्ही राहा बनून राहा आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला तर मित्रांनो निघालोय आता. दुपारी आला होता आपला भाऊ, आपला मित्र, ओळख झाली होती मागच. तर आपल्याला बोललो देवरुख मध्ये सगळा फिरवणार आहे. तर आल्यावर त्यासोबत बाईक वरती आम्ही दोघं फिरतोय. तर तुम्हाला दाखवतो देवरुख कसा काय आहे सगळा काय आतमध्ये. आपण तर कधी फिरलोय नाही, डेपो वगैरे आतमध्ये चाललोय आपण. तो थोडा बाहेर गेला होता रत्नागिरीत, तर आला आपण आता जाऊया तिकडे, बघूया. बाहेरचा इकडचा व्ह्यू बघा, एक नंबर आहे. तर आपण आज जाणार आहोत तिकडेच. बघा, मंदिर पण आहे इकडं. आता आपण बाजारपेठमध्ये जाणार आहोत. इकडे ग्रामीण रुग्णालय आहे देवरुखचं, इथंच आहे समोरच. बघा माणसं जोडा, माणसं जोडल्यावर कामाला येतात. बघा आमची ओळख पण नव्हती, एका व्हिडिओ मुळे त्याची आणि माझी ओळख झाली. पण आता आपल्या मित्रासारखा भावासारखाच आहे. आपण आता आलो मस्तपैकी बाजारपेठ मध्ये, जेवण वगैरे झालंय. आता बोललो एक राऊंड मारूया आपण, फिरूया. आलोय भावाच्या इकडे बाईक आहे, मस्त आपण गाडी लावली तिकडे. बघा बाजारपेठ बघा, आपण बाजारपेठ मध्ये आहोत. देवरुखची बाजारपेठ आहे. आपण बाईक वरूनच फिरतोय, मस्तपैकी पटपट राऊंड मारतोय. पण आलोय आता डायरेक्ट बेकरीच्या इथं काहीतरी घेणार आहोत. आणि एकाला पाहिजे चायनीज, तर एकाला चायनीज देणार आहोत आपण. काय बोलतो आता, आता उद्या पण त्याला जायचं बाहेर, बघूया आपण. उद्या पण इथंच आहोत, दुपार नंतर निघणार आहोत आपण. त्याच्या आधी आता काहीतरी खाऊया आपण, मग फिरू. बाकीचं काय राहिलंय ते सगळं स्टँड वगैरे तुम्हाला दाखवतो. निघालोय आता इकडे बघा, आलोय आपण स्टँडला, देवरुख स्टँडला आलोय बघा. हा समोरचा दिसतोय तो देवरुखचा स्टँड आहे. इकडं समोरच बाजारपेठ पडते बघा, देवरुख आगार. इथून पण एनी टाइम गाड्या चालूच असतात, देवरुख रत्नागिरी सगळ्या काय. आपण मस्तपैकी फिरलो, मार्केट वगैरे फिरलो. आता आपण जाणार आहोत तिकडे गाडी जवळच, तर निघूया आता. आपल्याला टाइम आहे तसा, मग काम काही इथे आपलं नाही आहे, असंच राऊंड मारायला आलो तो, बाईक होती मित्राची. तर निघूया आपण. गेलो असतो आपण मार्लेश्वरला, पण सकाळी आल्या आल्या लवकर जायला पाहिजे होतो. थोडं आपलं काम होतं त्याच्यामुळे आपल्याला जाता आलं नाही.
नाही तर मस्त फिरायला वगैरे होता सगळा काय. बाजारपेठ मोठी आहे इथली पण. आपण तर पहिल्यांदाच आलो इकडं. सगळं काय इकडं बघा तुम्ही, बाजार बसलाय सगळा इकडं. बघा मस्त गावागावातून फिरतो, एकदम गावची वाईब येते इकडं. देवरुख पण मस्तपैकी गाव आहे एकदम, निसर्गाच्या कुशीवरच आहे. आपण गल्ली गल्ली फिरलो मस्तपैकी बाईक वरती. इकडे बाजार कधी भरतो? संडेलाच फक्त भरतो बाजार. रस्ते पण छोटे छोटे बरेच आहेत आणि गाव पण मोठा, देवरुख गाव खूप मोठा आहे. आता बघूया संध्याकाळी पण राहायचं पण आहे आणि थंडी वगैरे पण असेलच, आपल्याकडे पण जास्त होते, ह्या साईडला पण जास्त असेल. आपण जिथून बाहेर आतमध्ये गेलो होतो त्याच रस्त्याने आपण रिटर्नला बाहेरच्या रस्त्याला जॉईन झाले आता. बघा इकडं. मुंबईला जा, कुठेही जा, रिक्षा तुम्हाला भेटणारच. रिक्षाशिवाय मजा नाही. रिक्षामध्ये वाईब आहे बघा. आपण आता जिथून गेलो तिथूनच त्या रस्त्याला जॉईन होऊन 1-2 मिनिटात आपण बाहेर पडणार आहोत तिकडे. तिथे आपण गाडी लावली, तिकडे जाणार आहोत. मस्त हॉटेल वगैरे पण मस्त आहे, छान आहे. दुपारी पण जेवलो. इकडे बघा आपलं देवरुख बघा, लालपरी, जिकडे तिकडे जावा लालपरीचं दर्शन होतं. आपण मग गाडी इथंच लावले, जाऊया आता गाडी जवळ. आले आता गाडी जवळ बघा, सगळी NCC गँगच आहे पूर्ण. मग गाडी जवळ आता आलोय बघा, आपली गाडी बघा. आपण मस्तपैकी मित्रासोबत गेलो, फिरलो देवरुख सिटी. इकडे बघा डायरेक्ट ह्याचा काय, ह्याचा विषयच हार्ड असतो बाबा. काम याचं फास्ट आहे, स्लो आहे, पण एक नंबर आहे. गाड्या बघा किती आल्यात. आपण पण कार्यक्रम होता इकडं, त्यासाठी आलोय. गाडी लॉक काय, आपण लॉक करूनच गेलो होतो.
फायनली आता गाडीत बसलोय. चला आपण गाडीत बसलोय. आपल्याला थंडा वगैरे मस्तपैकी घेऊयात आणि बघूया पुढचं प्लॅनिंग कुठं फिरायचं आहे. उद्या पहाटेला जर सकाळीच असलं तर मार्लेश्वरचा प्लॅन करूच आम्ही. तर भावासोबत अशा आपल्या ट्रिपा होत राहतील, भेटत राहील भाव आपल्याला. तर बघा एका व्हिडिओमध्ये कुठून कुठं बसला, डायरेक्ट आपल्या गाडीतच बसलाय. आता त्या गाडीच्या व्हिडिओ बघायचा, त्या गाडीत आता बसलाय समोरच. तर आपण पण भेटू आता संध्याकाळी, कसं काय प्लॅनिंग आहे ते बघू, जेवणाचा काय कार्यक्रम. तर चला, गाडी पार्क केली आपण, आलो इथं, तर गाडी लावले. आता आपण राहण्याची व्यवस्था केली आहे. तर त्याच्या आधी आपण ग्राउंडला आलोय, तर तुम्हाला दाखवतो आता इकडचा व्ह्यू काय आहे, संध्याकाळचा सनसेट काय आहे. तर बघा आलोय शहीद जवान स्मारक. ते बघा इकडे कशी एरोप्लेन आहेत, जीप आहे जुन्या मधली, आणि आपलं काय चैन मशीन बोलतो ना ती. बघा इकडे आता मस्त समोरून बघा तो रणगाडा सगळाच आहे इथं. बघा जवान बघा सैनिक सगळे. जीप बघा ओरिजिनलच अशी बनवून ठेवले. प्लेन पण मस्त बघा इकडे समोरच क्रिकेटचं ग्राउंड पण आहे. तर शहीद जवानांचं इथं स्मारक केलेलं आहे. त्याच्याच बाजूला आपण गाडी वगैरे पार्क केले. आपल्याला मित्र आज सगळाच फिरवणार आहे, बाईक घेऊन फिरतोय. उद्या त्याला जायचं आहे, त्याच्या आधी आजचा दिवस तो आपल्यासाठी झालाय खास काढून. मस्तपैकी आहे सनसेट पण. आता थंडी पडायला सुरुवात झाली, थोडा थोडा गार वाटतंय आपल्याला. सनसेट बघा इकडचा, सूर्य इकडून दिसणार नाही, बीच साईडलाच दिसतो. इकडे आपण वरच्या साईडला आहोत त्याच्यामुळे दिसत नाही. कमेंट करून सांगा हा कोणत्या सिम कार्डचा आहे. आपण बघायचो टीव्ही वरती तसाच काहीतरी बनवून ठेवलाय. अजून काम बाकी आहे तसा, पण आता तरी सध्या तसंच वाटतंय बघा एकदम. काम बघा असं बारकाईने केलाय. आता ह्याला डोळे वगैरे काढून तो जरा रूपामध्ये येईल. आता तरी सिम कार्डचं ते ऍडव्हर्टाईज मध्ये यायचं ना वोडाफोनच्या, तसं वाटतंय ते. तर मस्त आहे सनसेट एकदम मस्त वाटलं देवरुख बिवरुख फिरून, मस्त बाजारपेठ वगैरे मस्त छान आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगा मला, आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करत राहा आपल्या चॅनलला. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.